सातारा आणि साताऱ्याचा इतिहास यासंबंधी बोलायचं म्हणजे तासांत महाराष्ट्राचा इतिहास घडवण्यासाठी या परिसराने आयुष्यभर प्रयत्नांची फराक असता केली याची जर मालिका निर्देशावर ठेवायची असेल तर त्याची सुरुवात ही सातारपासून होते आणि ती सातार शेवट खुली होऊ शकत नाही विविध क्षेत्रामध्ये अनेकांनी काम या ठिकाणी केलं महाराष्ट्रात आणि भारताचा स्वातंत्र्य लढा हा जर आपण पाहिला आणि त्या स्वातंत्र्य त्यांनी ज्यांनी योगदान दिलं अशा सगळ्या मान्यवरांची यादी आपण बघितल्या त्यानंतर त्याची फार मोठी जागा ही स्वातंत्र्य घेतली इंग्रजांना सुद्धा त्यांचं स्वयं कायम करावा लागेल अशा प्रकारचा संघर्ष करण्याच्यासाठी ज्यांनी भूमिका कथाक्षाने वाजवली त्याच्यामध्ये सातारकरांच्या शिवाय त्याची पूर्तता होऊ शकत आहे आज या ठिकाणी आपण विरस मंडळाच्या वतीनं स्वर्णिका काढली आणि साताऱ्यातनं आलेले आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व दाखवले અશા અનેક ના આપણે વાત એટલી યાદી કદાચ ઇતર મહારાષ્ટ્ર કુતર જિલ્લા મને બગાલા મેળવી અનક ક્ષેત્ર કામ કર્યું અધિકાની યાદી લોકપ્રતિનિધિ રાજ્ય સરકાર કરના एक प्रकारचा हा सगळा इतिहास या विचार मानला गेला दोन गोष्टीची मला याच्यात कौशलता दिसते वंशांच्या मुख्य वंशांच्या यादीमध्ये एक नाव घडलं आणि त्यांचं नाव दंजी कुफळ कुफर हे मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते फार लोकांना त्यांची कमी माहिती आहे लोकांना कुफळ इंजिन आणि त्याचे निर्माते म्हणून कुफळ्यांची ओळख होती पण धंदे कुफळ हे एक अत्यंत महत्त्वाचं तत्वचा असं व्यक्तिगत होतं हे सातत्य होतं आणि त्या राज्याच्या मु राज्याच्या पहिल्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी त्यांच्यावर होती दुसरं गाव एक त्यांच्याकडून चुकून गेलं की सगळ्या साथरकरांच्या यादीमध्ये या संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक सिनियर पाटील यांना माहीत असावं असं मला वाटत होतं आणि त्या वयामुळे झाला असेल आणि ते म्हणजे नांदू असं कुणीशी लक्षात आलं का माझे वादवेधी हे सातार दिले असे रॉन आंदोल ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्षाची भूमिका त्या काळात अनेक सातार करायला केली आणि त्यामुळं त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात आली सातारा जिल्ह्यातून त्यांना बाहेर पाठवलं गेलं त्या अनेक कुटुंबांच्यामध्ये पवार कुटुंबाची एक व्यक्ती होती त्यांची चित्र हकालफती झाली फलटणला आले आणि फलटणच्या नंतर काही नातेवाईक होते काठ्याच्या आधीला त्या नातेच्याकडे आश्चर्याला जाऊन त्या ठिकाणी लहानशी शेतीवाडी घेऊन शेती करायला सुरुवात केली आणि नंतर पुढच्या खेरीने वेगवेगळ्या शेतामध्ये आपलं नाव कमवण्याच्या दृष्टीने काही कारवाई केली त्याच्यामध्ये माझ्याही कुटुंबाचं नाव घ्यावं लागतं आणि त्यामुळं तुम्ही एकट्या साकार केल्या मी साकार मला आनंद आहे की निमित्तानं आज शाँ शाँ शेती शेती या ठिकाणी जेव्हा सगळ्यांना भेटायला मिळालं आहे पुणे शहर आणि पुण्याचा हा सगळा परिसर हा एक आगळा वेगळा असा घटाचा परिसर आहे एकेकाने अत्य अतिशय उत्तम शेती करणारा शेतीवालाचे उत्तम बाजार स्थेत ही या भागामध्ये होती विविध क्षेत्रामध्ये ते लष्कर असेल ઉદ્યોગ અેલ અનક ક્ષેત્ર અન્ય ભાષિક સગ વાતવ્ય સગ્યા પરિસરામ અને હિસરાસરકર સુધા વાસ્તવ્ય યા સગ્યા સાચારકરની આપણી સંઘટના બી વાત કે શ્રીનિવાર પાટિલ એટલે ભાર ઉઠે શિફી અને સિંચો अशीच एक साखरकरांची संस्था त्यांनी आणि त्यांच्या सरकारी विषयांनी केली त्यांनी काही वीज त्या ठिकाणी गेलं होतं हदर्शाच्या भागामध्ये सुद्धा ही संस्था स्थापन केली आणि साखरकरांचा इतिहास हा या भागामध्ये सुद्धा महत्व करण्याची कामगिरी या संस्थांच्या मार्फत केली अनेक वर्ष होते अनेकांचं योगदान त्याच्यामध्ये या सगळ्यांचं मी अंत्यकरणापासून अभिनंदन करतो सातारचा तेजस्वी इतिहास हा अखंड मनामध्ये आपण सगळी ठेवूया आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राला एक वेगळं स्थान निर्माण करण्याच्यासाठी सासारकांचं योगदान हे लोकांच्या अखंड लक्षात येईल अशा प्रकारची कामगिरी आपण सगळे मिळून करूया आज ज्या दोन लोकांचा या ठिकाणी अतिशय लहान वयामध्ये अर्जुन आवाज मिळणं ही काही खाली गोष्ट नाही ते कर्तृत्व या स्वाता कन्याने या ठिकाणी दाखवलं त्याचा आनंद हा असा सगळा नाही आणि त्याचबरोबर स्वावंतने गेले अनेक ही संस्था उभी करण्याच्यासाठी आणि या अनेक संस्थेचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्यांनी खसा खाल्ल्या त्याचाही व्यक्त करण्यापासून सन्मान करतो या दोघांचं करण्यापासून अभिनंदन करतो माझे दोन सवल्यास एक दोन मिनटं थांबा ना अध्यक्षीय भाषणानंतर उत्तर देणं हे योग्य नसतं परंतु पाटील शाह पवारसाहेबांच्या समाधानासाठी एक गोष्ट मी सांगतोय की या स्मरणिंगमध्ये जे लेख आहेत त्याच्यामध्ये नांदवळचा उल्लेख झालेला आहे नजर चुकीने म्हणणा किंवा मी पंच्याहत्तर वर्षाचा हे काही वेळेला शब्द घसरतात त्याच्यामध्ये मी विसरलो नांदवळचा उल्लेख आहे आणि ज्या धनजी शहाचा पहिले मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केला त्यांचाही उल्लेख आहे का पस्तीसच्या कायद्यानुसार एकूणच्या सुधारणा कायद्यानुसार सदतीस साली ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये धनजी शाह हे सातारा मधून अपक्ष म्हणून निवडून आलेले होते आणि गव्हर्नर जनरलनी त्यांना मुख्यमंत्री त्यावेळेला इलाख्याच्या मुख्यमंत्र्याला पंतप्रधान म्हटलं जात होत एका अर्थानं सातारा जिल्ह्यानं दिलेला पहिला पंतप्रधान सुद्धा सातारा जिल्ह्यानं दिलेला आहे असो या ठिकाणी यशवंत हरी साळुंके हे अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहे या ठिकाणी उपस्थित आहेत खरं म्हणजे त्यांचा आम्ही सत्कार करायला पाहिजे होता वेळेमध्ये त्या गोष्टी होणं गरजेचं होतं त्यांचे फक्त आम्ही शाब्दिक आभार मानतोय यानंतर आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी या कार्यक्रमाचे या ठिकाणी संस्थेचे जे कृष्णांत अडसूळ आहेत त्याने आभाराचं काम करावं अशी मी विनंती करतो गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा